सवाशीनबाई खरेदी करते स्वतःसाठी नवीन साडी, तर तुम्ही पाहू शकतात माझ्यासाठी घेऊन आली आहे. पण सोबत सोबत काही सोपी अशी सुंदर अशी इन्फॉर्मेशन. तर चला वळूया आजच्या फर्स्ट बॉर्डरवर नजर तर टाका, म्हणजे किती सुंदर आणि जबरदस्त अशी बॉर्डर मिळणार आहे आणि सोबत सोबत गोटापट्टी किंवा समोसा लेसची बॉर्डर तुम्हाला याच्यात अवेलेबल होणार आहे. आता तर तुम्ही पाहू शकता हे जे कलेक्शन आहे ना. नमस्कार दर्शक मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा यशोभूमी टेक्सटाईल मध्ये, जी सुरतमध्ये लोकेटेड एक मॅन्युफॅक्चरिंग युनिट आहे. मंडळी, सणावारांची सीझन स्टार्ट झाली आहे, स्टार्ट होणार नाही, स्टार्ट झाली आहे आणि पुढे येणार आहेत गणपती, हरतालिका, म्हणजे प्रत्येक सवाशीनबाई खरेदी करते स्वतःसाठी नवीन साडी. तर तुम्ही पाहू शकतात महाराष्ट्रात जे डिमांड सोबत विकणार आहेत ना ते कलेक्शन्स मी आज तुमच्यासाठी घेऊन आली आहे. पण सोबत सोबत काही सोपी अशी सुंदर अशी इन्फॉर्मेशन ही शेअर करणार आहे जी तुम्हाला सेलिंग करण्यामध्ये खूपच हेल्पफुल होणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. तर चला वळूया आजच्या फर्स्ट आर्टिकलकडे. तर तुम्ही पाहू शकता पैठणी कॉन्सेप्टमध्ये छान असं सिल्क प्रॉडक्ट मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे. पदरची डिझाईन तुम्ही पाहू शकता, टोटली जॉमेट्रिकल डिझाईन सोबत तुम्हाला कॉम्बिनेशन करून इथे अवेलेबल करवलेले मीनाकारीचे बुटे आहेत आणि एकदा बॉर्डरवर नजर तर टाका, म्हणजे किती सुंदर आणि जबरदस्त अशी बॉर्डर मिळणार आहे आणि सोबत सोबत गोटापट्टी किंवा समोसा लेसची बॉर्डर तुम्हाला याच्यात अवेलेबल होणार आहे. आता म्हणजे ह्या टाईपचे कलेक्शन्स आहेत ना, भरपूर व्यापारी इथे येऊन कंप्लेंट करतात ना, म्हणून हा प्रश्न माझ्या डोक्यात आला आणि मी त्याचं तुम्हाला उत्तरही देणार आहे. तर तुम्ही पाहू शकता हे जे कलेक्शन आहे ना, आता याच्यात तुम्ही पाहू शकता सिरोस्की डायमंडचा टचअप आहे. तर महाराष्ट्राचे व्यापारी असतात ना, ते काय करतात ना, ह्याला सिरोस्की डायमंड स्किप करायला लावतात की आमच्या एरियामध्ये हे चालणार नाही, कारण आपल्याकडच्या ज्या बाया असतात ना थोडे चिकट असतात. सॉरी हा ताई, पण आपण आहोतच तशा, करणार काय, इलाज नाहीये. तर काय होतं ना, ते काय म्हणतील, आफ्टर वॉश म्हणजे धुतल्यानंतर, ब्रशने धुतल्यानंतर हे जे डायमंड आहेत ना ते निघून जातील, मग याचे फुकट पैसे का म्हणून द्यायचे, बाबा आम्हाला या डायमंड शिवाय साडी पाहिजे, त्याच्या शिवायची दाखव. त्यांना असं असतं की बिना डायमंडची आम्हाला स्वस्त मिळेल. तुम्हाला हरकत नाही घेण्यासाठी, कारण की यशोभूमी टेक्सटाईलचे हे जे प्रोडक्ट आहे ना, हे जे डायमंड आहेत ना, हे तुम्ही कसेही वॉश करा, कसंही रगडा, कसंही वापरा, एकदम रफ अँड टफ यूज, ह्याला काही होणार नाही, न तर हे काळे पडणार आहेत किंवा हे निघणार नाहीत. तर तुम्ही हे तुमच्या कस्टमरला समजवू शकता, जेणेकरून तुमच्या कस्टमरला जे व्हिजिट केलेली आहे आणि त्यांनी जे पसंत केले ते परचेस करण्यासाठी एग्री होणार आहेत. तर म्हणजे ही नेक्स्ट व्हरायटी तुम्ही पाहू शकता, छान असं एम्ब्रॉयडरी वर्क कॉन्सेप्ट आहे. आता नवीन नवऱ्या ज्या असतील ना त्या या टाईपचे कलेक्शन परचेस करणार आहेत. नवीन नवरींसाठी ह्या टाईपचे कलेक्शन जर तुम्हाला पाहिजे असतील तर ते तुम्हाला मिळणार आहेत यशोभूमी टेक्सटाईलमध्ये, तेही अगदी पाण्याच्या भावात, म्हणजे की फॅक्टरी रेटमध्ये. तुम्ही पाहू शकतात हे नेक्स्ट आर्टिकल ॲक्रेलिक फॅब्रिकमध्ये एम्ब्रॉयडरी वर्कचे बुटे आहेत, बॉर्डर तुम्ही पाहू शकता आणि हे जे वर्क तुम्ही पाहताय हे तुम्हाला पूर्ण ऑल ओव्हर स्कर्ट एरियामध्ये 9 मीटरच्या पूर्ण भागात तुम्हाला हे वर्क मिळणार आहे. ऑल ओव्हर साडी तुम्हाला मिळणार आहे सिरोस्की डायमंडचा टच आणि बॉर्डर तुम्ही पाहू शकता किती छान आणि सुरेख अशी बॉर्डर तुम्हाला इकडे अवेलेबल होणार आहे. प्रॉपर 630चा कट, प्रॉपर कट सोबत ब्लाउज पीस, स्टार्टिंग रेंज असणार आहे 108 रुपये. तुम्हाला ऑनलाईन ऑर्डर करायचं आहे ना तर तुम्ही करू शकता.
व्हिडिओ कॉलवर तुम्ही सिलेक्ट करूनही तुमचा माल मागू शकता. सीओडी द्वारे तुम्हाला जर सिलेक्ट करायचे असेल, तुम्हाला भरोसा नाही बाबा रे पार्सल आलं नाही तर सीओडी द्वारे मागवा, हरकत नाही. म्हणजे व्हिडिओ कॉलवर सिलेक्ट करून पार्सल मागवा. पार्सल जे ना ते 5 ते 6 दिवसात तुमच्या डोर स्टेपवर सही सलामत पोहोचेल याची पूर्ण खात्री यशोभूमी टेक्सटाईल तुम्हाला देते लिहून. आणि तुम्ही पाहू शकता व्हरायटीजची कमी नाही आहे. तुम्हाला जर फॅन्सी व्हरायटीज पाहिजे असतील फेस्टिवल सीझन अकॉर्डिंग महाराष्ट्राची टेस्ट, तर तुम्हाला यशोभूमी टेक्सटाईलमध्ये फॅक्टरी रेटमध्ये अवेलेबल होणार आहे. कारण की यशोभूमी टेक्सटाईलमध्ये तुम्हाला बॉर्डर, सिरोस्की डायमंड, साडी, त्याच्यात प्रिंट किंवा वर्क ज्या पण व्हरायटीज आहेत त्या आमच्या इन हाऊसमध्ये रेडी होतात आणि म्हणूनच तुम्हाला टोटली अफोर्डेबल रेटमध्ये हे सर्व कलेक्शन इकडनं अवेलेबल होत आहे. तुम्हाला जर सेट टू सेट परचेस करायचं, बिझनेस रिलेटेड तुम्हाला जर गाईडलाईन पाहिजे असतील, नवीन तुमचा व्यापार आहे, छोट्याशा अमाऊंटसोबत तुम्हाला सुरुवात करायची, तुमच्याकडे जास्त मोठा बजेट नाही तरीही तुम्ही येऊन पर्चेसिंग करू शकता. जर येणं शक्य नसेल तर तुम्हाला जसं मी अगोदरच सांगितलं, तुम्ही व्हिडिओ कॉलवर सिलेक्ट करून घरी बसल्या बसल्या सुद्धा पर्चेसिंग करू शकता. तर मंडळी ह्या सर्व गोष्टी करण्यासाठी काय करावं लागेल, स्क्रीनवर नंबर चालत आहे, कॉल करा, अर्थातच इन्क्वायरी करा आणि जुळा यशोभूमी टेक्सटाईल सोबत.